नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिक्षक दिनाविषयी एक सुंदर, सोपे आणि अत्यंत प्रभावी असे 10 ओळींचे भाषण बघणार आहोत. तर याची जर तुम्ही तयारी केली तर तुमचं भाषण नक्कीच प्रभावी आणि इतरांपेक्षा वेगळं होईल. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील पहिलं वाक्य आहे, सर्वांना माझा नमस्कार. दुसरं वाक्य, मी नीता इयत्ता 5वीत शिकते. तिसरं वाक्य आहे, आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. चौथं वाक्य, हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एक थोर विचारवंत, लेखक, विद्वान व आदर्श शिक्षक होते. सहावं वाक्य आहे, शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या अमूल्य कामगिरीमुळे त्यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. सातवं वाक्य आहे, शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, मूल्य शिकवतात, चांगले व्यक्तिमत्व घडवतात. आठवं वाक्य आहे, शिक्षकांच्या कठोर परिश्रमामुळेच आपण यशस्वी होऊ शकतो. नववं वाक्य, प्रत्येक शिक्षक वर्गावर्गात देशाचे भविष्य घडवीत असतो. आणि शेवटचं वाक्य आहे, त्यांच्या या कार्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.